महायुतीच्या नव्या सरकारमध्ये भ्रष्टाचाराचे आरोप असणाऱ्या माजी मंत्र्यांना डच्चू मिळणार असल्याची माहिती आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महायुतीच्या नेत्यांना नव्या मंत्रिमंडळात स्वच्छ चेहऱ्यांच्या आणि भ्रष्टाचाराचे आरोप असणाऱ्या माजी मंत्र्यांचा समावेश न करण्याचे आदेश दिल्याचं कळतंय. तरी शिवसेनेच्या माजी मंत्र्यांपैकी कुणाला डच्चू मिळू शकतो पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पहिलं नाव म्हणजे sanjay rathod. माजी जलसंधारण मंत्री म्हणून त्यांची सुमार कामगिरी आहे. बंजारा समाजातील एका तरुणीच्या आत्महत्या प्रकरणात sanjay rathod यांच्यावरती गंभीर आरोप करण्यात आले होते. दुसरं नाव म्हणजे abdul sattar. Abdul sattar हे माजी कृषी मंत्री आणि अल्पसंख्याक मंत्री राहिलेत. विभागांतर्गत कारभारात मोठा भ्रष्टाचार झाल्याचे आरोप त्यांच्यावरती केले. या आरोपांची चौकशी करण्यासाठी समितीची नेमणूक देखील करण्यात आली आहे. तिसरं नाव म्हणजे tanaji sawant, जे माजी आरोग्यमंत्री राहिलेत. आरोग्य विभागातील कामकाजात आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप त्यांच्यावरती आहेत. यासोबतच पक्ष संघटनेतून नाराजीच्या अनेक तक्रारी देखील eknath shinde यांच्याकडे करण्यात आलेल्या आहेत. तरी आपल्याला काय वाटतं, शिंदेच्या या 3 मंत्र्यांना नव्या मंत्रिमंडळात स्थान मिळेल की डच्चू दिला जाणार? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.